आम्ही यावेळेस जाणीवपूर्वक, म्हणजे एकनाथरावांनी उमेदवारी कशा दिल्या, आमच्या देवेंद्रजींनी कशा दिल्या हे आपल्याला माहिती आहे. पण मी आजही माझ्या मानवतच्या सभेच्या निमित्तानं माझ्या तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला आणि तुम्हालाही सगळ्यांना सांगतो, मी शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने पुढे जाणारा एक कार्यकर्ता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ती भूमिका आहे. सर्वांच्या मध्ये जातीय सलोखा असला पाहिजे, सर्वांनी एकत्रपणे काम केलं पाहिजे. एकमेकाच्या बद्दल जाती जातीमध्ये, धर्म धर्मामध्ये तेढ निर्माण करून कुठल्याही देशाचं, कुठल्याही राज्याचं, कुठल्याही जिल्ह्याचं भलं झालं नाही. हा आपण अनुभव घेतो. माननीय आपण सगळ्यांनी बघितलंय, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील त्या काळामध्ये अठरा पगड जाती, बारा बलुतेदारांना घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली होती. त्यांच्यामध्ये सगळे लोक होती, कुठलाही घटक त्यांनी सोडलेला नव्हता. परंतु रयतेचं राज्य कशा प्रकारचं असू शकतं ह्याची इतिहासामध्ये नोंद ही छत्रपतींनी त्या ठिकाणी केलेली आहे. आज मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, मी देखील सोशल इंजिनिअरिंग ठेवलेलं आहे. मला ज्या जागा मिळाल्या त्याच्या दहा दहा टक्के जागा मी मायनॉरिटीला म्हणजे माझ्या मुस्लिम समाजाला दिल्या. मी साडेबारा टक्के जागा माझ्या शेड्यूल कास्ट म्हणजे मागासवर्गीयांना दिल्या. साडेबारा टक्के जागा माझ्या आदिवासींना म्हणजे शेड्यूल ट्राईबला दिल्या आणि दहा टक्के जागा ह्या माझ्या महिला भगिनींना दिल्या. अशा पद्धतीनं समाजातल्या सर्व घटकाला मी जाहीर भाषणात फक्त सांगत नाही, मी सोशल इंजिनिअरिंग करतो, मी कृती देखील तशा पद्धतीनं करतो. तरुणांना देखील राजेश विटेकरच्या रूपाने त्या ठिकाणी संधी दिलेली आहे. पलीकडं तुम्ही बसमतला बघितलं तर तिथं राजू नवघरे आहेत, कितीतरी तरुणांची नावं मी तुम्हाला या निमित्तानं सांगू इच्छितो. परंतु मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय, मी माझी जबाबदारी पार पाडत असताना काही इथले देखील प्रश्न आहेत. मी प्रत्येक माझ्या उमेदवारांच्या मतदारसंघाचा एक वेगवेगळा जाहीरनामा दिलेला आहे की उद्या आमचा उमेदवार महायुतीचा निवडून आल्यानंतर काय करणार आहे, काय त्याचं विचार आहे, काय पक्षाची भूमिका आहे, काय महायुतीची भूमिका आहे. आणि राज्याचा जर जाहीरनामा मी देतोच, तो तुम्ही पाहिलाय. त्या प्रकारे माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार या नात्याने या राजेश उत्तमराव विटेकरांचा हा पाथरीचा वादा हा मी त्या ठिकाणी दिलेला आहे. मी तुम्हाला लेखी दिलेला आहे. या परिसरामधले रस्त्यांची दयनीय अवस्था आहे. मित्रांनो, कामं करताना पैसे दिल्यानंतर काम करायचं असतं. पैसे देऊन काम न करता बिलं काढायची नसतात.
त्याच्यामध्ये दिलेला पैसा हा तुमच्या भल्याकरता दिलेला आहे. आज मात्र इथं जे प्रतिनिधित्व करत होते, मी सहज येताना राजेशला आणि बाकीच्या माझ्या सहकाऱ्यांना विचारत होतो, प्रतापरावांना, इतरांना, की बाबा काय परिस्थिती आहे, किती पाच वर्षामध्ये निधी आणला. ठीक आहे, अडीच वर्ष त्यांची सत्ता नव्हती, अडीच वर्ष तर इथल्या विद्यमान आमदारांची सत्ता होती. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत होती. मग किती कामं या मतदारसंघात झाली? बहुतेक जण म्हणतात काही कामं झाली नाही. आपण लोकप्रतिनिधी कशा करता निवडून देतो? पाठपुरावा करण्याकरता, जनतेचे प्रश्न सोडवण्याच्या करता, सातत्याने जनतेशी जनसंपर्क साधण्याकरता. निवडून जायचं आणि परत लोकांच्याकडे डुंकून बघायचं नाही, अशा प्रकारचा लोकप्रतिनिधी नसावा. आज इथं मात्र परिस्थिती वेगळी आहे. आता एक तरुण राजेशच्या रूपाने प्रतिनिधी दिलेला आहे. राजेशला त्याचे वडील उत्तमराव विटेकर हे देखील या भागातनं आमदार म्हणून निवडून गेलेले होते. माझा त्यांचा परिचय होता. मी गेले तीस पस्तीस वर्ष समाजकारण राजकारण करतो. मला समाजकारण राजकारण करत असताना कोणाला दुखवायचं नाहीये. आम्ही सर्वांना कसं बरोबर घेऊन जाता येईल, मला माहिती आहे हा मतदारसंघ अनेक जाती धर्माच्या लोकांनी एक सजलेला वेढलेला मतदारसंघ आहे. इथं मायमाऊली एवढ्या संख्येने आम्ही यावेळेस आम्हाला लोकसभेला जरा झटका बसला.